सासू सुनांची भांडणं नक्की कशामुळे होतात ही कथा नक्की ऐका. सासू सून हे नातं कोड्यासारखं असतं. आता हे फक्त मला वाटतं की तुमच्या सगळ्यांचंच हेच मत आहे ते मला नाही माहिती, पण सासू सून हे नातं असतं बाकी मजेशीर. आपले पूर्वज सांगून गेलेत की सासू सून ह्या आई मुलीसारख्या असतात, पण माझ्या पाहण्यात तरी अजून असं घर नाही जिथे सासू सुना आई आणि मुलीसारख्या राहत असतील. TV सिरियलमध्ये सोडलं तर. प्रत्येक घरात सासू आणि सुनेचं वेगळंच रूप पाहायला मिळतं आणि त्यांच्या तितक्याच तऱ्हासुद्धा. काही घरात सासू आणि सून दोघी खाष्ट असतात, तर काही घरात सासू ही गरीब गाय आणि सून ही चंडिकेचं दुसरं रूप असते. काही घरात याच्या उलटं चित्र असतं. सासू कजाग आणि सून मवाळ असते. आणि एकत्र कुटुंब असेल तर मग विचारूच नका. रोज घरात रामायण महाभारत हे युद्ध सुरूच. आता यात गंमत अशी की या सासू सुनांच्या भांडणात नवऱ्याचं बिचाऱ्याचं भरीत होतं. हिची बाजू घेऊ की तिची बाजू घेऊ. तसं काही म्हणा, पण या सासू सुनांना भांडायला कुठलंही कारण पुरतं बरं का. म्हणजे अगदी भाजीत मीठ कमी घातलं इथपासून ते तिने केलेली खरेदी वा अजून कुठलंही कारण असो, यांची भांडणं ही ठरलेलीच असतात. यांची भांडणाची कारणं ऐकून आपल्याला हसू येईल. नवऱ्यांना पण या सासूसुनांची हीच कारणं खूप महत्त्वाची असतात. कारण बघा, नवऱ्याने हौशीने बायकोला साडी आणली तर आईचा म्हणजे सासूचा टोमणा ठरलेला असतो. आपला आता आमचा मुलगा आता आमचा राहिला नाही, किंवा मग बायको आली तर आईला विसरला. सासूचं हे वाक्य संपत नाही तर बायको इकडे नवऱ्याच्या कानात कुजबुजते, जरा काही हौशीने आणलं तर तुमच्या आईला पाहावत नाही. तसंच बाहेर फिरायला गेल्यावर सुद्धा बऱ्याच सासवांना वाटतं की मुलाने बाहेर जाताना एकदा पण आपल्याला विचारलं नाही. बऱ्याचदा काय होतं की सासू ही दोन्ही घरी म्हणजेच माहेरी आणि सासरी एकत्र कुटुंबात राहिलेले असते. त्यामुळे सर्वांना सांभाळून राहणं आणि मोठ्या प्रमाणात काम करण्याची सवय तिला असते. तिचा हाच स्वभाव तिच्या सुनेकडे असावा अशी तिची इच्छा असते, पण ते शक्य नसतं. आजच्या या विभक्त कुटुंब पद्धतीच्या काळात मुलींना एकत्र कुटुंबात राहायची इच्छा नसते. त्यामुळे आता त्यांना अशा मोठ्या घरात राहणं कठीण जातं आणि मग सासू सुनांचे खटके उडायला सुरुवात होते. असे खटके उडायला लागले म्हणजे सासू सुना ह्या एकमेकींना समजून घ्यायचा प्रयत्न का करत नाही हा प्रश्न मला नेहमी पडतो.
कुठल्याही नात्यात अंडरस्टँडिंग खूप महत्त्वाची असते असं आपणच म्हणतो ना. मग या सासू सुनांच्या नात्यात ते अंडरस्टँडिंग म्हणजे समजूतदारपणा का दिसून येत नाही कोणास ठाऊक. माझ्या पाहण्यातल्या सगळ्या सासवा काही वाईट किंवा कजाग नाहीत. सुनांबद्दल पण मी हेच म्हणेन. मग आता तुम्ही म्हणाल की दोघी जर वाईट नाहीत तर त्यांची भांडणं का होतात? मुलगी लग्न करून जेव्हा सासरी येते तेव्हा तिच्या मनात एकच भीती असते की आपली सासू कशी असेल. खरं म्हणजे होतं काय की लग्नाआधी मुली मुलींमध्ये सासू या व्यक्तीवर बऱ्याच चर्चा झालेल्या असतात आणि त्यातच जर एखादी मुलगी आधीच लग्न झालेली असेल तर मग ती तिच्या सासूच्या चहाड्या करते आणि नको ते म्हणजेच फुकटचे उपदेश दुसऱ्या मुलीला करत असते. आता प्रत्येक सासूचा स्वभाव काय सारखा नसतो की एकीची सासू अशी वागली म्हणजे दुसरीचीही तशीच वागेल. ही अशी मुलं अशी भूत मुलीच्या डोक्यात घातली म्हणजे लग्नानंतर जर त्या मुलीला सासूला आईचा दर्जा द्यायचा असेल तर ती तो देत नाही आणि जरी तो दिला तरी नंतर खटके उडायचे ते उडतातच. समजा सासू सुनेशी छान वागते, सगळं अगदी चांगलं सुरळीत चाललंय आणि एखाद दिवशी सासू काही कारणांवरून सुनेला रागवली तर सून लगेच ती गोष्ट माहेरी सांगते. सासू माझ्याशी छान वागते हे नाही सांगणार, पण सासूबाई मला रागवल्या हे आधी सांगेल. या अशा सुनांना मला विचारावंसं वाटतं की जर सासूऐवजी तुमची आई तुम्हाला रागवली असती तर तुम्ही एवढा बोभाटा केला असता का? नाही ना. मग सासू थोडं बोललीस तर बिघडलं कुठे? हे मुलींना त्यांच्या नवऱ्याने समजवायला हवं. काही काही सुना तर इतक्या पुढच्या असतात ना की त्यांच्याबद्दल बोलायला शब्दच नसतात. आपल्याजवळ त्यांच्याविषयी बोलायला शब्दच नसतात. एखाद्या सुनेला सासू समजा बोलली की तू आज भाजीत मीठ जास्त घातले, तर या सुना म्हणजे सगळ्याच नाही म्हणत मी, दुसऱ्या दिवसापासून स्वयंपाक करणं सोडून देतात आणि कारण विचारलंच तर म्हणतात सासूबाईंना माझ्या हातचा स्वयंपाक पटत नाही. असंच घरातल्या इतर कामांच्या बाबतीतसुद्धा होतं. मग होतं काय की घरात सून असून पण सासूला सगळी कामं करावी लागतात. हे तर एकच उदाहरण झालं. एखादी सून जर नोकरी करत असेल आणि सासू जर चांगली असेल तर सुनेला हातभार म्हणून घरातली सगळी कामं करून घेत असेल तर या सुनांना बरंच होतं. उलट सासूने एखाद दिवस काम नाही केलं तर त्या चिडचिड करतात. एखादी सासू धार्मिक असली तर तिला वाटतं की आपल्या सुनेने सुद्धा उपवास, व्रत, वैकल्य करावी आणि अशा वेळी सून जर आडूनच बसली की मी नाही करणार हे उपवास वगैरे, माझ्या त्यावर विश्वास नाही, तर भांडणं ही हमखास होतात.
मला मान्य आहे की आजकालच्या मुलींचा अशा धार्मिक गोष्टीवर विश्वास नसतो, पण आपल्या उपवास करण्याने किंवा व्रतवैकल्य केल्याने सासूला चांगलं वाटत असेल, बरं वाटणार असेल तर ते का करू नयेत? अशा वेळी आपण त्या या गोष्टी मानतो की नाही हे महत्त्वाचं नसतंच मुळी. आपण या गोष्टी केल्याने कोणाला तरी समाधान होईल हेच लक्षात ठेवायचं आणि ठेवायचं फक्त. दोघींच्या वागण्यात लवचिकता हवी म्हणजे काय तर बदलांचा स्वीकार. सासूने जुनं सोडून द्यावं, सुनेने नवीन शिकावं इतकाच. सासूने जुनं सोडून द्यावं, सुनेने नवीन शिकवावं इतकाच. थोडं तुझं खरं, थोडं माझं खरं. बाजारात भाव करताना नाही का आपण म्हणतो, तुझंही जाऊ द्या माझंही जाऊ द्या, तुमचं राहू द्या माझंही जाऊ द्या, असं म्हणून मध्यम मार्ग काढतोच ना, अगदी तसं. समजूतदारपणात दोघींनी एक एक पाऊल पुढं यावं आणि अहंकारात एक एक पाऊल मागं जावं. मला असं वाटतं की जशा सुनांच्या सासूकडून नवऱ्यांकडून काही अपेक्षा असतात तशा सासूच्या आपल्या सुनेकडून नसतील का? त्यांना पण तर मोकळीक हवीच असते ना. त्यांना पण तर वाटतच असेल की संसाराच्या या रामगाड्यात निवृत्त व्हावं. मग सुनांनी त्यांना ती मोकळीक दिली तर काय होईल? माझ्या मते घरात मोठी माणसं असली म्हणजे उलट घरातल्या लहान मुलांवर चांगले संस्कार होतात आणि सुनांना पण सासूची मदत मिळते आणि कुटुंब बांधून राहते. बापरे, एखादी सून जर हे वाचत असेल तर माझ्या नावाने खडे फोडत असेल नक्कीच, की काय मी सगळ्या सुनांबद्दल वाईट लिहिते की काय म्हणून. पण अजून बरंच लिहायचं आहे मला. पण आता जरा सासवांबद्दल बोलूयात. हुश, संपले एकदाचे सुनांचे गाऱ्हाणे करून. घरातली सून जितकी चुकते तितकी सासू पण चुकते बरं का. काही सासवा अशासुद्धा असतात ज्यांना सून आली तरी घरातला आपला अधिकार सोडावासा वाटत नाही. सगळं आपल्याच पद्धतीने झालं पाहिजे असा त्यांचा अट्टहास असतो आणि यासाठी त्यांना सुनेचा छळ करावा लागला तरी त्यात त्यांना काही गैर वाटत नाही. अहो, काही काही सासवा तर अशा हद्दच करतात. भाजी माहेरच्या पद्धतीने केली म्हणून सुद्धा सुनेचे गाऱ्हाणे करतात. उलट अशा वेळी सुनेला समजवायचं, तिला शिकवायचं की बाई आपल्याकडे अशी भाजी करत नाही, मी शिकवते तुला. ते राहतं बाजूला, जेवायच्या वेळी मग कटकट करत बसतात. ती वेगळ्या वातावरणात वाढलेली असते, त्यामुळे आपणच थोडं ॲडजस्ट केलं तर काय बिघडेल.
पण नाही, एवढे वर्ष मुलगा आपल्याला साडी आणतच होता ना, मग आणली एखादी साडी बायकोसाठी तर साडीचं कौतुक करायचं सोडून उगीच टोमणे काय मारायचे? आणि मुलाला त्याचं आयुष्य बायकोसोबतच घालवायचं असतं. त्यामुळे माझा मुलगा, माझा मुलगा, आता तो माझा राहिला नाही असं म्हणून सुद्धा काही उपयोग नसतो. उलट सून घरात आल्यावर स्वखुशीने घराचा ताबा तिच्याकडे देऊन मोकळं व्हायचं. मला दोन वेळचं जेवण घाला म्हणजे झालं, असं जर सासू म्हणाली तर सुनेला सुद्धा हुरूप येईल घरात काम करायचा. या ॲडमिनिस्ट्रेटरचा नियमसुद्धा आहे. एखाद्याकडे पूर्ण जबाबदारी सोपवली की तो अति आत्मविश्वासाने पुरी करतो, कारण त्याला जाण असते की आपल्या कृतीच्या चांगल्या वाईट परिणामांचा तोच पूर्णतः जबाबदार राहील. तिलासुद्धा वाटेल की हे घर आपलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सासूबद्दल आदर वाटेल सुनेला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.